मुक्काम गुंज, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातील टॉवरबाधित शेतकरी आहेत आणि शेतकरी बोलल्यानंतर एक नाणं आहे आणि ही लाईन चाललेली आहे ती एक म्हणजे लाईन बाधित शेतकरी आणि टॉवर बाधित शेतकरी हा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सर्व शेतकरी बाधित आहेत आणि असे असताना आमच्यावर जी पोलिसांचा दबाव किंवा प्रांत साहेबांचा जो दबाव येतो तो पोलिसांचा येतो. आज सकाळी एका शेतकऱ्याच्या लागवडीतून पोकलन नेऊन आणि जबरदस्तीने तिथे काम चालू केलेले आहे. आज जर त्यांना आम्ही सांगितलं, काल सोनावणीचा फोन आला, तर असं आहे, तर असं असताना आम्ही करायचं काय? तर आम्हाला एकच पर्याय आहे, जर आम्हाला पोलीस शासन किंवा प्रांत साहेब किंवा कलेक्टर साहेब जर निर्णय देत असतील तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे आणि तो पण प्रांत साहेबांच्या या कार्यालयाच्या समोर आम्ही येऊन आत्महत्या करू, एवढंच माझं बोलण्याचं म्हणणं आहे.
आपण आता इथे मोठ्या संख्येने सगळे शेतकरी जमा आहोत. नेमकी तुमची काय समस्या आहे, तुमची काय मागणी आहे?
टॉवरच्या बाबतीत आज आपण शेतकरी म्हणून इथे जमलो. तिसऱ्या वर्षी अदानीची एक लाईन आली, ती पूर्ण झाली, परंतु जी काही वायर जाते आणि जी वायर खाली जी जमीन जात असेल किंवा टॉवर लाईन असेल, हे अति शासनाची माणसं असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील, समोर येऊन डायरेक्ट ती दुपारच्या वेळेला येणार आणि कोणीही शेतावर नसेल अशा वेळेला ते मार्किंग करून जाणार. गेल्या वर्षी दुसरी उभी झाली, ती अजून तारा खेचलेली नाही. त्या संदर्भात कोणालाही नोटीस नाही, तारा खेचणाऱ्यांना सुद्धा त्या शेतकऱ्याला सुद्धा नोटीस नाही. आत्ता तिसरी आले, एकदा आमची भेट झाली, परंतु त्यांनी मागच्या साधारणतः मे महिन्यामध्ये मार्किंग केली. साधारणतः दीपक मंगेश पाटील आहेत यांच्या शेतात, म्हणजे अशा साधारणतः 10 ठिकाणी मार्किंग केली.
किती जागा जाते साधारण?
जागा जाते साधारणतः टॉवरला 2 गुंठे, परंतु ह्यांनी प्रथम नाही नाही आता जे आले, आता जे नाही नाही आधीचे झालेले मी सांगितले.
म्हणजे वेगवेगळ्या लाईनची वेगवेगळे आकार आहे त्यांचा.
वेगवेगळे लाईनचे, हा. आधीचे जे झालेले ते सांगितले, तर त्याप्रमाणे असं आहे का तिथे मोबदलाच कोणत्याही प्रकारचा आलेला नाही. आणि गेल्या वर्षी सुद्धा जी लाईन पूर्ण झाली त्याला इथनं पोलीस बंदोबस्ताची पिंजरा गाडी आली गेली. म्हणजे शासनाची किंवा प्रशासनाची सुद्धा जी अरेरावी आहे, तर शेतकऱ्याला बोलवून चर्चा करा, त्यांचं काही म्हणणं आहे ते आत्मसात घ्या, विश्वासात घ्या. आणि हे जर होत नसेल तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, कारण आजपर्यंत ही तिसरी लाईन चालू आहे, आम्हाला न्याय मिळालेला नाही आणि कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना मिळालेली नाही.
तुमचं जेव्हा तिथे जेव्हा काम चालतंय तेव्हा तुमचे जे काही शेतपिकं असतील किंवा इतर जे तुमचं इदल असेल किंवा जे खरीप रब्बी जे बाकी आहे त्याचं पण काही नुकसान वगैरे होतंय का तेव्हा?
त्याचं नुकसान हे लोक देत नाहीत, कॉन्ट्रॅक्टर देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी, आता गेल्या वर्षीची एक लाईन झाली, उभी झाली, अजून खेचलेली नाही, परंतु एक BS Gharat sir आहेत, बाळू शिरू घरत सर आहेत, रिटायर सर आहेत, त्यांना त्यांची जागा द्यायचीच नव्हती, कारण त्यांची जागा फक्त तेवढी 10-15 गुंठेच होती, त्यांना ती द्यायची नव्हती. सगळ्यांचे टॉवर घेऊन झाल्याच्या नंतर त्यांना प्रांत साहेबांचा फोन आला का तुम्ही देता की नाही पिंजरा पाठवू. म्हणजे काय यांच्या काय कोणाच्या घरची जागा आहे का काय? तुम्ही जर मला दुसरं असं सांगायचं आहे सर, का समजा बाबा टॉवरवाले असतील आणि प्रांत साहेब अध्यक्ष त्या कमिटीचे.
तर